shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरातील मतदारांमध्ये जनजागृतीसाठी महानगरपालिकेने केलेल्या प्रयत्नांना यश आले आहे. ahmednagar विधानसभा मतदारसंघात मागील विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीपेक्षा यंदाच्या निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढला आहे. तसेच महानगरपालिकेमार्फत झालेल्या आदर्श मतदान केंद्रांची उभारणी, दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठी व्हीलचेअर, पाणी आणि इतर सुविधांमुळे नागरिकांकडून समाधान व्यक्त करण्यात आलं आहे. गोवा येथे नुकतीच चोवीसवी आंतरराष्ट्रीय कराटे चॅम्पियनशिप स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये नगरच्या वर्ल्ड फुनाकोशी संस्थेच्या कराटेपटूंनी विविध पदके मिळवली आहेत. या स्पर्धेत नगरच्या वीस कराटे खेळाडूंनी सहभाग घेतला होता. त्यापैकी सतरा खेळाडूंनी यश प्राप्त केले व विविध पदके पटकावली आहेत. विविध वयोगट विभागात या स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धांमध्ये परदेशातील U S A, Portugal, Italy, Kenya, दक्षिण Africa, Sweden, Nepal, Canada, Australia, Ireland आदी देशातील तथा भारतातील विविध राज्यातील स्पर्धक सहभागी झाले होते. गोवा येथे फुनाकोशी शोतोकान कराटे असोसिएशनच्या वतीने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीस अवघे काही तास बाकी असताना निकालाची उत्कंठा सर्व नागरिकांना आहे. अशा परिस्थितीत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते किशोर रागवले यांनी निकालाच्या आधीच आमदार जगतापांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. शिवशरद प्रतिष्ठानच्या वतीने पटवर्धन चौकात महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम यांच्या विजयाच्या हॅट्रिकचे फलक झळकावून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या व धन्यवाद नगरकर म्हणत मतदारांचेही आभार मानले आहेत. विधानसभा निवडणुकीत आमदार संग्राम जगताप यांच्या विजयाची खात्री व्यक्त करत किशोर डागवले यांनी आमदार जगताप यांचे हॅट्रिक करणारच असे सांगत उद्या निकालानंतर सर्व विरोधक गायब झालेले आपल्याला दिसतील असा विश्वास व्यक्त केला आहे. श्री सकल राजस्थानी युवा व महिला मंचाने विधानसभा निवडणुकीत आयोजित केलेल्या मतदान केल्याची फॅमिली फोटो काढा आणि आकर्षक बक्षिसे मिळवा या अभिनव पद्धतीच्या मतदान जागृती अभियानास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. विजेत्यांना आकर्षक बक्षिसांचे वाटप करत अभिनंदन करण्यात आले, अशी माहिती धनेश कोठारी यांनी दिली आहे. ते म्हणाले, मतदारांनी मतदानाचे राष्ट्रीय कर्तव्य सहकुटुंब यांनी मोठ्या संख्येने बजवावे यासाठी मतदान केल्याचे फॅमिली फोटो काढा आणि आकर्षक बक्षिसे मिळवा असे आवाहन करण्यात आले होते. पाचशे पेक्षा अधिक परिवाराने मतदान केल्याचे एकत्रित फोटो काढून पाठवले व मतदारांनी सहकुटुंब मतदान केले पाहिजे ही सद्भावना रुजवण्याचा हा प्रयत्न होता.
विधानसभा निवडणुकीसाठी राहुरी पाथर्डी नगर मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले व अहिल्यानगर शहरातील राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी निवडणूक लढवली होती. निकालाआधी शहरात ठिकठिकाणी जय माता दी ग्रुपच्या वतीने सासरे जावई यांच्या विजयाचे व अभिनंदनाचे फलक झळकले असून ते फलक नागरिकांचे आकर्षण ठरले आहेत. शुभेच्छक म्हणून बोरुडगावचे चेअरमन नवनाथ वाघ, माजी सरपंच खंडू काळे, माजी उपसरपंच महेश निमसे, संकेत कुलट, बापू अवताडे व सोमनाथ तांबे, किशोर कुलट, पप्पू कुलट यांचे फोटो झळकले आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.